नवापूर महाविद्यालयात विद्यापीठीय आदिवासी समाज विकास उपक्रम कार्यशाळा संपन्न. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षा अभियान एक दिवसीय आदिवासी समाज विकास कार्यशाळा उपक्रम कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यशाळेत विविध महाविद्यालयाचे एकूण 100 विद्यार्थी सहभागी झाले. दिवसभरात एकूण चार व्याख्याने घेण्यात आले. उपप्राचार्य तथा सिनेट सदस्य डॉक्टर मंदा गावित यांनी प्रास्ताविक सादर केले. कार्यक्रमाचे उद्घाटन नवापूर तालुक्याचे तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या शुभहस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. पी. जयस्वाल यांनी मनोगत व्यक्त केले. उद्घाटनाप्रसंगी प्राध्यापक ई. एस. गेडाम यांनी सूत्रसंचालन व परिचय केला, तर आभार प्राध्यापक जगदीश वसावे यांनी केले. प्रथम सत्रात डॉक्टर पुष्पा गावित तथा प्राध्यापक डॉक्टर एस. आर. बोरसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दुसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर जय बागुल, या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर एस. बी. सरतापे यांनी मार्गदर्शन केले. तृतीय सत्रात डॉक्टर एस. डी. वळवी यांनी मार्गदर्शन केले. या सत्राचे सत्र अध्यक्ष डॉक्टर एस. एस. काडे यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. डॉक्टर छाया गावित यांनी सूत्रसंचालन, परिचय केला. चतुर्थ सत्राचे वक्ते प्राध्यापक डॉक्टर दत्ता ढाले यांनी तथा डॉक्टर एस. एस. पुलावले यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या समारोपावेळी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे मानद तानाजीराव वळवी, संचालक दीपक वसावे उपस्थित होते. सदर कार्यशाळा यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. पी. जयस्वाल, उपप्राचार्य अनिल पाटील, प्रकल्प समन्वयक प्राध्यापक के. एफ. पवार यांचे मार्गदर्शन लाभले. आदिवासी विद्यार्थी सांस्कृतिक कल्याण समिती सदस्य डॉक्टर छाया गावित, प्राध्यापक डॉक्टर जगदीश वसावे, प्राध्यापक ई. एस. गेडाम, डॉक्टर एस. आर. बोरसे, डॉक्टर एच. पी. सरतापे, प्राध्यापक पी. बी. बागुल, डॉक्टर एस. एस. पुलावले, प्राध्यापक एस. बी. महाजन, प्राध्यापक जी. एस. बोर्दे, प्राध्यापक अनिल गावित, प्राध्यापक प्रशांत गावित, प्राध्यापक पवन गावित, प्राध्यापक व्ही. एस. सैंदाणे, प्राध्यापक निकिता अग्रवाल, प्राध्यापक अरुण गावित, डॉक्टर विपिन गावित, डॉक्टर सुनील पवार, कुमारी कुशलता मावची, प्राध्यापक संदीप वळवी, श्री सुशील वाडेकर, श्री पंजाब वळवी. कार्यशाळेसाठी नियोजित विविध समिती अध्यक्ष, सदस्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, स्वयंसेवक यांनी कार्यशाळा यशस्वीतेसाठी यशस्वी आयोजन व परिश्रम घेतले.
टंट्या भील असेल, खाजा नाईक असेल, या सर्व जे काही आदिवासी नायक आहेत, तर यांनी देखील आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या समाजाच्या संपूर्ण स्वातंत्र्यासाठी आंदोलन केले होते. त्यांनी स्वतःसाठी नव्हतं आंदोलन केलं, तर त्यांनी समाजासाठी आंदोलन केलं होतं. हे जेवढे पण आदिवासी महापुरुष आहेत, हे फक्त गेल्या 50 ते 25 वर्षापासनं त्यांना लोक ओळखायला लागलेले आहेत. ॲक्च्युली यांना इतिहासामध्ये, इतिहासच्या पानामध्ये यांना दाबून ठेवलेलं होतं. मात्र काही लेखक जे आहेत, तर त्या लेखकांनी त्यांच्यावर लिखाण करायला सुरुवात केली आणि तेव्हा आपल्याला माहिती पडलं की खाजा नाईकचं कार्य काय आहे, टंट्या भीलचं कार्य काय आहे. बिरसा मुंडांनी आपल्या समाजासाठी आपला जीव दिला, कारण ज्यावेळेस बिरसा मुंडा त्यांच्या एरियामध्ये, झारखंडच्या एरियामध्ये राहत होते, तर त्यांच्या जमिनी तिथले जे काही इंग्रज लोक होते, ख्रिस्ती लोक होते, ते लोक हिसकून घ्यायचे आणि त्यांना त्या जमिनीपासून बेदखल करून देत होते.
जी काही हिरोज आहे आदिवासींच्यामध्ये, त्याच्यामध्ये मी नावं घेतो. काही तुमच्यापैकी स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करणारी काही मुलं असतील, तुम्हाला करावंच लागणार आहे, तुम्हाला भविष्य घडवायचं असेल, मुलींना सुद्धा, कारण आदिवासींच्या मध्ये विवाहाचे प्रश्न मोठे आहेत. आता ताईंच्या सोबत आम्ही चर्चा करीत असताना ती चर्चा केलेली आहे की आता विवाह करणं सोपं नाही, मुलांच्याही बाबतीमध्ये सोपं नाही. का नाही सोपं? तर तुम्हाला रोजगार असेल, तुमचं करिअर चांगलं असेल तरच तुम्हाला मुलगी देणार, अन्यथा देणार नाही ते मित्रांनो. आणि म्हणून बघा तुम्ही की या प्रेझेंट सिच्युएशनमध्ये आदिवासींच्या संदर्भामध्ये काही हिरोज आहेत, ते हिरोज जे आहेत त्यांच्या संदर्भामध्ये थोडंसं भाष्य करतो आहे मी की तुलसी गौडा माहिती असेल तुम्हाला, माहिती आहे का तुलसी गौडा? नसेल कदाचित. तिचा प्रोफाईल.
स्पर्श आहोत म्हणून आपण जंगलातच राहिलो, जंगलाच्या बाहेर आपल्याला येऊच दिलं नाही, कारण आपल्याला रानटी, जंगली, नरभक्षक अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जात होतो आपण. जे निसर्गाच्या सानिध्यात राहतात, ज्यांची दैवतच निसर्ग आहेत, ते रानटी आणि जंगली कसे होऊ शकतात? हे सगळे वादाचे विषय आहेत, पण तरीही साहित्यामधून अधूनमधून या सगळ्या गोष्टींचा उल्लेख होत असतो. मी प्रत्येकाला सांगत असते की जर खऱ्या अर्थाने साहित्य समजून घ्यायचं असेल आणि जीवनातल्या कुठल्याही बऱ्या वाईट प्रसंगातून जर आपल्याला सावरून पुढे जायचं असेल, जगण्याची धडपड कशी करायची हे जर आपल्याला शिकायचं असेल, तर भारतीय संस्कृतीची महाकुंभ मानली गेलेली जे दोन महाकाव्य आहेत, रामायण महाभारत, हे प्रत्येकाने वाचलं पाहिजे.
आपल्याला एक या आधुनिक पाश्चात्य युगामध्ये किंवा पाश्चात्यांनी आणले करण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आपण जर या विषयाला अनुसरून, आजचा जर विषय आहे त्या विषयाला अनुसरून आपण थोडासा विचार जर केला Sir, next. समाजाचे वनौषधी आणि वनस्पती जतन व संवर्धन. औषध महत्वाचा शब्द आलेला आहे. औषध, औषध म्हणजे काय? ज्याने आपले आरोग्य सुधारते, ज्याने आपले आरोग्य सुधारते आणि आपल्याला प्रकृती स्वास्थ्य लाभते, असे कोणताही पदार्थ आपल्याला दिला असता आपलं आरोग्य सुधारतं, त्याला आपण औषध म्हणतो. आणि वनस्पती औषध, आणि मग तुम्ही म्हणाल औषध, वनौषध आणि आयुर्वेद यांच्यात काय फरक आहे? तर आयुर्वेद हा एक सिस्टमॅटिक अभ्यास आहे जो वेगवेगळ्या ग्रंथांवर.
प्रथम इथं बोलून सांगण्याचा उद्देश हा आहे की मला इथे येऊन 1.5 वर्ष झालं साधारणतः आणि मी तालुक्यातला असा एकमेव व्यक्ती आहे का मला पदाधिकाऱ्यापासून तर सामान्य नागरिकपर्यंत सगळ्यांमध्ये मी जातो. त्यामुळे मी आज अभिमानाने एवढं सांगतो की प्रत्येक जनमानसाचं असेल की कॉलेजच्या बाबतीत सरांचं नाव खूप चांगलं आहे की प्रत्येक माणूस म्हणतो की जयस्वाल सर आल्यापासून कॉलेजला एक शिस्त लागली. इवन असं आहे की चांगला अधिकारी असला तर स्टाफ ना खुश असतो, पण आपल्यासोबत आपला स्टाफ बी खुश आहे आणि विद्यार्थी मित्र पण खुश आहेत. म्हणजे हे जे स्किल आहे अधिकारी स्किल म्हणूनच आहे चांगलं. म्हणजे आपल्या महाविद्यालयाचे आपण कलेक्टर किंवा तहसीलदार आहात आणि असंच आपलं कामकाज चांगलं राहावं. मी आपले सर्व विद्यार्थी मित्र आहेत, तर मी एक दोनच गोष्टी आपल्याला सांगतो की मी अधिकारी का झालो याची एक गोष्ट सांगतो. मी BSc agri विद्यार्थी आहे. ज्यानंतर BSc agri झाल्यानंतर आमचे बरेचसे लोक राहुरी कृषी विद्यापीठ सर्वांनी ऐकलेलं असेल, तर तिथं सर्व पदवीदान समारंभ होता. मग तिथल्या पदवीदान समारंभाला एक तर कृषी मंत्री म्हणा किंवा जिल्ह्याचे कलेक्टर, पालकमंत्री असे लोक येत असतात.
मुख्य संपादक डॉक्टर सुनील पवार, NazarbaazNews, Navapur.